सत्तेत हवा आपला बुलंद आवाज. उद्याचा निर्णय ठरलाय. आज राधानगरी विधानसभेमध्ये एकच आवाज. शेतकऱ्यांसाठी, युवांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, महिलांसाठी, नवा Maharashtra घडवण्यासाठी हीच ती वेळ. निष्ठावंत शिवसैनिक सचिन विलास पाटील माजगावकर. राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू आहे. ही योजना पूर्ण करण्याचा कालावधी 2025 पर्यंत असून वेळेत काम पूर्ण करून गावातील लोकांना मुबलक पाणीपुरवठा करणार असल्याची ग्वाही सरपंच रीणा प्रवीण पाटील यांनी दिली. जलजीवन योजनेच्या कामाची पाहणी करण्यासाठी जिल्हा परिषद कोल्हापूर ग्रामीणचे कार्यकारी अभियंता अर्जुन गोळे यांच्यासह अधिकारी आले होते, तेव्हा सरपंच रीना पाटील बोलत होत्या. जलजीवन मिशन अंतर्गत कामे चांगल्या पद्धतीने व दर्जेदार करून गावात 55 लिटर प्रति माणसी पाणीपुरवठा होण्यासाठी कामे वेळेत पूर्ण करून गावात पाणीपुरवठा करण्याच्या सूचना कार्यकारी अभियंता यांनी ठेकेदारास केल्या. यावेळी कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणीपुरवठा विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूरचे अर्जुन गोळे, राधानगरीचे उपअभियंता DS Patil, शाखा अभियंता रणजित चौगले, सरपंच सौ रीना प्रवीण पाटील, उपसरपंच अक्षय पाटील, ग्रामपंचायत सदस्य निलेश पाटील, एकनाथ कांबळे, माजी सरपंच नानासो पाटील, अवधूत पाटील, रवींद्र कांबळे, अविनाश पाटील, SK Patil, ग्रामसेवक NS Avhad व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.